Jay jay raghuvir samarth. भक्तांनो, एकेकाळी एक मुलगा होता. त्याचं नाव सबल होतं. तो शहरात राहत होता. तो त्याच्या आयुष्याबद्दल खूप निराश होता. त्याच्या निराशेचं कारण म्हणजेच तो आजवर आयुष्यात काहीच करू शकला नव्हता. त्याचे आई वडील त्याला टोमणे द्यायचे की तुझे सगळे मित्र बघ काय काय करत आहेत आणि तो काहीच करत नाहीस. तू काहीतरी केलं पाहिजे, पण तू घरीच बसला आहेस. मित्रांमध्येही त्याची अनेकदा चेष्टा केली जायची. तो कुठेतरी गेला की लोक त्याला विचारायचे, तू काय करतोस? हे सांगायला त्याला खूप लाज वाटायची. तो काहीच करत नव्हता. हळूहळू त्याने नातेवाईकांशी संपर्क कमी केला आणि लोकांना भेटणे देखील बंद केले. तो बहुतेक वेळा घरीच असायचा. तो एकटाच रडतो आणि देवाला शिव्या देतो आणि आपल्या नशिबाला दोष देतो. आता त्याला त्याचं आयुष्य एक ओझं वाटू लागलं. कधी कधी त्याला वाटायचं की आपण काहीतरी करू शकू आणि मग त्याला वाटायचं की जगण्यापेक्षा मरण बरं आहे. एक दिवस तो त्याच्या गावातील एका रस्त्यावरून जात होता. तेव्हा त्याला एक उपदेशक दुःख आणि संकटांवर उपदेश करताना दिसला. तोही त्याच गर्दीच्या मागे बसून गुरूंचे प्रवचन ऐकू लागला. उपदेशक सांगत होते, दुःख हे शिक्षकासारखे असते, जो आपल्याला जीवनाचे सत्य दाखवतो आणि जगण्याचा योग्य मार्ग शिकवतो. तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही जीवन जगायला शिकू शकता. हवे तर काहीही साध्य करू शकता आणि हवे तर कोपऱ्यात बसून रडू शकता, असा उपदेश गुरुजी करत होते. सबल हे सर्व लक्षपूर्वक ऐकत होते, पण शिक्षकांचे हे शब्द त्यांना आवडले नाहीत. ते उभे राहिले आणि म्हणाले की काहीही शिकून दुःख दूर होत नाही. त्यात फक्त आणि फक्त दुःख आहे. दुःख अनंत आहे. यानंतर काहीच होणार नाही असे वाटते. काहीही केलं तरीही काही फरक पडत नाही. मृत्यूही समोर लहान वाटतो. उपदेशक म्हणाले, बाळा, तुझे दुःख काय आहे? सबलने आपली सर्व व्यथा त्यांच्या समोर सांगितली आणि विचारले, माझ्या दुःखावर काही उपाय आहे का? हे ऐकून शिक्षक हसले आणि म्हणाले, तू त्या दिवशी माझ्याकडे ये जेव्हा तुला तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल. मी तुझी समस्या नक्की सोडवीन. असे बोलून ते शिक्षक तिथून निघून गेले. सबलच्या मनात विचार आला की माझे दुःख खोटे आहे का? मी ज्या वेदनातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणी समजू शकत नाही. जेव्हा आई वडीलच समजत नाहीत तर शिक्षक कसे समजणार?
त्यांच्या दुःखाने व्यथित होऊन सबल यांनी निर्णय घेतला की आता आपण काहीतरी नक्कीच करू. सबल यांनी एक छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्याला यश मिळत नव्हते. पण तो काहीतरी प्रयत्न करतोय अशी विचारणा त्याच्या कुटुंबियांनी केली. तो त्याच्या व्यवसायात टिकून राहिला आणि हळूहळू त्याला यश मिळू लागले. मग त्याने वेग वाढवला आणि अवघ्या 3 वर्षातच तो एक मोठा व्यापारी बनला. आता सबलच्या आजूबाजूला त्याची काळजी घेणारे, त्याला मदत करू पाहणारे बरेच लोक होते. आता त्याच्या घरातील लोकसुद्धा त्याची स्तुती करताना थकत नव्हते. दिवसेंदिवस त्याच्या मित्रांची संख्या वाढतच जात होती. आता तो त्याच्या आयुष्यात खूपच आनंदी होता. त्यांच्या काही मित्रांनी त्यांना सल्ला दिला की जेव्हा तुम्ही मोठा व्यापारी बनून खूप आनंदी असाल तेव्हा तुम्ही या शहराचा आणि या राज्याचा सर्वात मोठा व्यापारी झालात तर तुम्हाला किती आनंद होईल याची कल्पना करा. किती लोकांना तुमच्यात सामील व्हायला आवडेल, तुमची प्रतिष्ठा किती मोठी असेल आणि खुद्द राजालाही तुमच्याशी मैत्री करायला आवडेल आणि गरज असेल तेव्हाच तो तुमच्याकडून पैसे घेईल. आणि हे सर्व ऐकून सबलला या सगळ्यांची खूप लवकर गरज होती. त्याला वेळ वाया घालवायचा नव्हता. त्याचा बराचसा वेळ या गोष्टी मिळवण्यात गेला. त्यामुळे तो योग्य नसलेल्या गोष्टी करू लागला, मोठे कर्ज घेऊ लागला. मित्रांकडून पैसे उकळून आणि जास्त नफा कमावण्याच्या लोभापायी तो आपल्या मालात भेसळ करू लागला. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध कट रचून त्यांना धमकावून त्यांची फसवणूक केली. त्याच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो करत असे. त्या पद्धतीने तो जास्त पैसे कमवत होता. पण आता त्याचे जीवन पूर्वीसारखे शांत राहिले नव्हते. त्याची मनशांती नाहीशी झाली होती आणि त्याला रात्री झोप येत नव्हती. तो घुसमटत राहत होता. सर्व काही असूनही त्याला कशातच आनंद मिळत नव्हता. एके दिवशी सबल त्यांच्या गाडीने कुठेतरी जात होते. तेव्हा वाटेत त्यांना एका धर्मोपदेशकाचा आश्रम दिसून आला. तो तिथे थांबला आणि गुरूंकडे गेला आणि म्हणाला, संत, तुम्ही मला माझ्याकडे यायला सांगितले होते. जेव्हा माझ्या जीवनात खरे दुःख येते, मी खूप दुःखी आहे की मला झोप येत नाही आणि मला कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे सबलने आपल्या सर्व समस्या गुरूंना सांगितल्या. गुरु म्हणाले, जेव्हा तू मला पहिल्यांदा भेटायला आला होतास तेव्हाही तुला काही वेदना होत होत्या. त्या दुःखातून तू काय शिकलास? सबल म्हणाले की फक्त विचार करून आणि काळजी करून काहीही होत नाही. तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी ती कृती करावी लागते आणि नुसते काम करून काहीही होत नाही. त्याचे परिणाम दिसायला हवेत.
जेव्हा तुम्हाला वाटत असेल की तुमचे ध्येय साध्य होणार नाही, तेव्हा वाटेत कितीही अडचणी आल्या, कितीही निराशा आली, मन कितीही निराश झाले, आता काहीही होणार नाही असे वाटले तरी फक्त आणि फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. मी जे काही करत आहे त्यात मला नक्कीच यश मिळेल. लोक फक्त यशस्वी लोकांचाच आदर करतात. कोणी कितीही चांगले असले तरी ते लोकांच्या नजरेत नेहमीच ओझे राहतात. हे सर्व ऐकून गुरु हसले आणि त्याला म्हणाले, तुम्हाला ते मिळणे हे खरे दुःख नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे या, मी ते नक्कीच दूर करीन. निघताना सबलने सोन्याच्या नाण्यांनी भरलेला एक घडा गुरूंसमोर आणला. घडा पाहून गुरु म्हणाले की त्याचा मला काहीच उपयोग नाही. त्या झाडाखाली खड्डा खणून तो गाडून टाक. सबलने तो घडा गुरूंनी सांगितल्याप्रमाणे झाडाखाली पुरला आणि निघून गेला. काही दिवस व्यवसाय चांगला चालला होता, परंतु व्यवसायाच्या चुकीच्या पद्धतीमुळे हळूहळू व्यवसायात तोटा होऊ लागला. त्याची सर्व संपत्ती हळूहळू नष्ट होऊ लागली आणि एक दिवस आला जेव्हा त्याच्याकडे काहीही नव्हते आणि तो कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेला होता. परंतु तो निश्चिंत होता, कारण त्याने त्याचे सर्व कर्ज त्याच्या मित्रांकडून घेतले होते. त्याला वाटले की त्याचे मित्र वाईट काळात त्याच्या पाठीशी उभे राहतील, पण काही झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी त्याच्याकडे सर्वात आधी कर्ज मागायला सुरुवात केली. कर्ज परत न केल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. त्याचे सर्व हितचिंतक आणि प्रियजन त्याच्यापासून दूर गेले. त्याच्यासोबत मजामस्ती करणारे त्याचे मित्र आता त्याच्यापासून दूर पळू लागले होते. त्याचे कुटुंबीय त्याची मोजणी करू लागले होते. त्याच्या सर्व मालमत्तेचा लिलाव झाला आणि त्याच्याकडे काहीही राहिले नाही. त्याने वडिलांकडे मदत मागितली असता वडिलांनी सांगितले की माझ्याकडे थोडी मालमत्ता आहे, ती मी तुला दिली तर मी तुझ्या आईला काय उत्तर देऊ? ही संपत्ती आमचा शेवटचा उपाय आहे. सबल यांना खूप दुःख झाले. त्याच्या आजूबाजूला कोणीच नव्हते. त्याचे दुःख कोण समजून घेणार, त्याला कोण सांभाळणार? जनतेच्या या विश्वासघातामुळे तो आतून तुटला होता. तो विचार करू लागला की आता जगण्यात काय अर्थ आहे? आता मरण हाच माझा एकमेव आधार आहे. आत्महत्या करायला तो टेकडीवर जात होता.
आणि तेव्हा त्याला ते शिक्षकाने सांगितलेले आठवले, तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे ये. सबल गुरूंकडे गेला आणि आपली सर्व व्यथा त्यांनी सांगितली. डोळ्यात अश्रू आणून तो म्हणाला, हे गुरुजी, माझे दुःख दूर करा. आणि तेव्हाही गुरु म्हणाले, आयुष्यात जेव्हा खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे या, मी ते नक्कीच दुरुस्त करीन. सबल म्हणाले की काय चाललं आहे, माझ्या आयुष्यात दुःख नाही असं तुम्ही म्हणाला आहात, मग खरे दुःख काय आहे? गुरुजी म्हणाले की आधी तुम्ही तुमच्या दुःखातून काय शिकलात ते मला सांगा. सबल म्हणाले की मी हे शिकलो की आपल्या आयुष्यात जी माणसे येतात ती आपल्या यशामुळे आणि प्रगतीमुळे आणि मग ते आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला वाटतं की ते वाईट काळात आपल्या सोबत असतील, पण ते कधीच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत नाहीत. ते चांगल्या काळात आमचा फायदा घेतील आणि वाईट काळात आम्हाला सोडून देतील. फक्त अशा लोकांवर विश्वास ठेवा जे आपल्या वाईट काळात आपल्या पाठीशी उभे राहतात. पण अशी माणसे फार कमी असतात. पण ज्यांच्याकडे आहेत त्यांचे कौतुक करायला हवे, त्यांचा अपमान होता कामा नये. कधीही कोणाच्याही विरोधात षडयंत्र करू नये. आपले काम प्रामाणिकपणाने आणि संयमाने करा आणि कधीही लोभी होऊ नका. आपल्या सर्व वेदना आणि अनुभव सांगितल्यानंतर सबल डोळ्यात अश्रू घेऊन गुरुजींसमोर बसला. थोड्या वेळाने गुरु उठले आणि त्याने झाडाखाली खड्डा खणून तो घडा बाहेर काढला, जो जे सोन्याच्या नाण्यांनी भरलेले होते, आणि तो त्यांनी सबलला दिला आणि सांगितले की खरं दुःख तुझ्या आयुष्यात आल्यावरच तू माझ्याकडे ये. सबल यांनी आपल्या शिक्षकांचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून निघून गेले. त्या पैशातून त्यांनी एक छोटासा व्यवसाय सुरू केला. आता तो एक छोटा व्यापारी म्हणून खूप आनंदी होता. पूर्ण समर्पणाने आणि प्रामाणिकपणाने त्याने तो व्यवसाय केला आणि मोठा व्यापारी बनला. त्याचे जीवन सुखसोयींनी भरलेले होते. पण माणूस कितीही चांगला असला तरी जीवनात दुःख येत राहिले. त्याच्या आईवडिलांच्या मृत्यूच्या रूपाने त्याच्या आयुष्यात खूप दुःख आले, कारण ते दोघेही एकाच दिवशी मरण पावले. सबलचे आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्यांच्या निधनाने त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्यांनी मृतदेह स्मशानभूमीत नेले, जिथे अंतिम संस्कार करण्यात आले. तिथे त्याने आईवडिलांचे मृतदेह जाळलेले पाहिले. त्यामुळे त्याचे मन अस्वस्थ झाले आणि अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होऊ लागले. तो घरी परतला आणि त्याने आपल्या आईवडिलांच्या घराकडे आणि मालमत्तेकडे पाहिले, ज्यासाठी त्याचे वडील नेहमीच लढले. पण आज काय उरले आहे?
ज्यांनी त्याची काळजी घेतली, ज्यांनी त्यासाठी संघर्ष केला, ते हे जग सोडून गेले. त्याच्या वडिलांनी जे काही कमावले ते इथे सोडून गेले. एक दिवसापूर्वीपर्यंत त्याचे वडील आपल्या मालमत्तेसाठी कोणाशी तरी भांडत असत. आज त्यांनी स्वतःच हे जग सोडले. अशा अनेक विचारांच्या वावटळीत त्यांचे मन होते. त्याला आतून एकटेपणा आणि भीती वाटू लागली. त्याला वाटत होते की काहीतरी नक्कीच आहे, पण तो समजू शकला नाही. आणि पुन्हा तो गुरूंकडे गेला. त्यांना पाहून गुरु म्हणाले, आयुष्यात काही दुःख आहे का? सबल म्हणाला, नाही, आयुष्यात दुःख नाही, सर्व काही ठीक चालले आहे. पण आज माझ्या आईवडिलांचे निधन झाले आहे आणि मी त्रस्त झालो आहे. गुरुजी म्हणाले, या दुःखी होण्यात काय अर्थ आहे? प्रत्येकाला एक दिवस मरायचंच आहे. कोणीही जगलं नाही आणि कधीच जगणार नाही. एक दिवस तुम्हालाही मरायचेच आहे. कदाचित उद्या तुम्ही मराल किंवा तुम्ही आजही मरू शकता. सबल म्हणाले, काय म्हणताय गुरु, मी पण मरेन, पण मी अजून लहान आहे. गुरु म्हणाले की मृत्यू फक्त इतरांना येतो किंवा फक्त मोठ्यांना येतो या भ्रमात सर्वजण जगत आहेत. पण आजही काही वेळा तरुण आणि म्हातारे मृत होतात, मुले मरतात. मृत्यूचा वयाशी काही संबंध नाही, त्याच्या प्रत्येकावर परिणाम होतो. गुरूंचे हे शब्द सबलच्या मनात घर करून गेले आणि तो शांतपणे निघून गेला. पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. त्याला रिकामे वाटलेच नाही. तो दिवसभर स्वतःचाच विचार करत राहिला. तो जगात का आला आहे? फक्त खाणे हेच जीवनाचे ध्येय आहे. यायचं आणि मरून जायचं असं का? असे अनेक प्रश्न सतत त्याच्या मनात निर्माण होत होते. पण त्याला त्याच्या एकाही प्रश्नाचे उत्तर मिळत नव्हते आणि त्याचे दुःख दिवसेंदिवस वाढतच जात होते. तर काही दिवसांनी ते पुन्हा गुरुजींकडे आले आणि गुरूंना म्हणाले, हे स्वामी, मी खूप दुःखी आहे, कारण मी कोण आहे आणि मी या जगात का आलो आहे हे मला कळत नाही. हे ऐकून गुरुजी हसले आणि म्हणाले, आज तुझ्या आयुष्यात पहिल्यांदाच खरे दुःख निर्माण झाले आहे. हे खरोखरच दुःख म्हणण्यास पात्र आहे. आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करावे हे कळत नाही. सबलने त्याच्या गुरूंना त्याची दुर्दशा दूर करण्यास सांगितले. गुरु म्हणाले की आपण सर्व मानव आहोत, आपण आयुष्यभर गोळा करत राहतो. गुरु म्हणाले की प्रत्येक माणूस आयुष्यभर संपत्ती, आदर, कुटुंब, प्रतिष्ठा, मित्र, शत्रू इत्यादी जमा करतो. गुरूंनी त्यांना विचारले, जमा केलेल्या वस्तूंमधून आपण काही सोबत घेऊ शकतो का? सबल म्हणाले, कोणीही माणूस सोबत काहीही घेऊन जाऊ शकत नाही, तो फक्त एकटाच जातो. माझ्या आईवडिलांनीही काही सोबत घेतले होते. त्यांनी सर्व काही संपत्ती, वैभव सर्व काही येथे सोडून गेले. गुरु म्हणाले, आता माझा मुद्दा काळजीपूर्वक ऐका. या जगात आपण जे संकलन करायचे आहे ते आपण करत नाही. गोष्टी आपल्यासमोर असतात, पण आपण त्या पाहण्याचा प्रयत्न करत नाही. या जगात आपल्याला जे जमवायचं आहे ते आपण स्वतःच गोळा करायचं. आपण स्वतःला गोळा करायला हवं, म्हणजेच आपण मरताना आपण एकत्र येऊ शकतो आणि स्वतःला ओळखू शकतो. आपण आतून विभागलेले आहोत. आपण प्रेम, द्वेष, राग, मत्सर यात विभागलो आहोत. क्रोध, पैसा, पद, प्रतिष्ठा, आदर, ओळख, धर्म, जात अशा हजारो गोष्टी आणि इच्छा यात विभागलो आहोत. आयुष्य तुकड्या तुकड्यांमध्ये जगत आहे. या विभाजनामुळे आपली चेतना कधीच एक होऊ शकत नाही. आपली चेतना शक्ती विखुरलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे वळायला आणि स्वतःमध्ये पाहण्यासाठी पुरेसा वेळ नाही, पुरेशी ऊर्जा नाही. खरं तर संपत्ती, आदर आणि सुविधा लोक त्याला दुःख मानतात आणि जे आयुष्यभर दुःख म्हणत रडतात आणि उपाय शोधण्याचा प्रयत्न करत राहतात, पण त्यांना त्यांचे समाधान कधीच मिळणार नाही. कारण लोक ज्याला दुःख म्हणतात ते खरे दुःख नसून ती फक्त माणसाची इच्छा असते आणि त्याची इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे माणसाला त्यांच्या प्रश्नांचे समाधान कधीच मिळत नाही. तर या सगळ्याच्या पलीकडे जर का तुम्हाला तुमच्या दुःखाचे अंतिम समाधान हवे असेल तर आधी स्वतःला गोळा करा, स्वतःला ओळखा, या जगातून तुमची ऊर्जा काढून घ्या आणि ती ऊर्जा गोळा करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मृत्यूपूर्वी स्वतःवर लक्ष केंद्रित करा. स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. विखरून जाऊ नका. तेव्हा सबल म्हणाले, गुरुजी, आपण हे जग सोडून जावे का? आपण आपल्या सर्व इच्छा मारून टाकावेत का? कोणावर प्रेम करू नये, पैसा गोळा करू नये, आदराची आशा सोडली पाहिजे का? शिक्षक म्हणाले की अशा विखुरलेल्या माणसातून भावना आणि इच्छा बाहेर पडतात.
जसे डोंगरावरून पडणारा दगड ज्यावर पाहायला अस्वस्थ होण्यावाचून आणि काहीतरी गमावण्याशिवाय डोंगराचे नियंत्रण नसते, त्याचप्रमाणे विखुरलेल्या माणसाच्या इच्छा अनियंत्रित आणि वेदनादायक असतात. त्याचे अनियंत्रित मन इच्छा आणि कल्पनेत जात राहते आणि ते त्याला दुखावते. पण जेव्हा एखादी व्यक्ती आपले मन गोळा करते तेव्हा ती जे काही करते ते त्याच्या नियंत्रणात असते. मग त्याच्या इच्छेतून इच्छा निर्माण होतात. यावर सबल म्हणाले की तुम्ही माझी खरी अडचण सोडवली आहे, धन्यवाद. आतापासून मी स्वतःला गोळा करण्याचा, स्वतःला कोरण्याचा प्रयत्न करेन. गुरुजी म्हणाले की मानवी शरीरात भरपूर ऊर्जा आणि भरपूर शक्ती आहे, परंतु ती निरुपयोगी गोष्टींमध्ये विभागलेली आहे, निरुपयोगी गोष्टींमध्ये गुंतलेली आहे. हे एका अतिशय शक्तिशाली यंत्रासारखे आहे. ते लहान मुलाच्या हातात दिले जात आहे आणि ते काहीही विचार न करता आणि कोणत्याही नियंत्रणाशिवाय त्याची शक्ती वाया घालवत आहे. म्हणून तुमची जाणीव या शक्तीवर केंद्रित करा आणि ती गोळा करा. सबलला त्याच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली. त्याने शिक्षकांचे आभार मानले आणि शांतपणे निघून गेले. आणि प्रेमळ भक्तांनो, आजची कथा इथे संपत आहे. आपल्या जीवनात खरं दुःख काय असेल आणि आपण कोणत्या दुःखामुळे माझं आयुष्य खराब आहे, माझं नशीब खराब आहे आणि देवाला दोष देतो, नशिबाला शिव्याश्राप देतो, हे खरंच आजच्या या कथेतून आपल्याला नक्कीच कळून आलं असेल. मी आशा करते की आपल्या जीवनात खरं दुःख म्हणजेच आपण स्वतःला ओळखत नाही हेच सर्वात मोठं दुःख आहे आणि हेच या कथेतून आपल्याला दिसून येते. आणि प्रेमळ भक्तांनो, आजची सुंदर कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.